नमस्कार, मी ऊस मार्गदर्शक धन्यकुमार लांडे, Acharya agro services चॅनलमध्ये तुमचं सहर्ष स्वागत. आज आपण कडेगाव कडेगावमधले आमनापूर गावामध्ये आलेलो आहे.
अमरापूर.
अमरापूर. मोरे आमचे शेतकरी, साडेनऊ एकर क्षेत्र आहे यांचं, नऊ एकरच्या आसपास क्षेत्र आहे आणि या क्षेत्रामध्ये त्याने आत्ता सरासरी साडेपाच एकर ऊस तुटलेला आहे आणि साडेपाच एकरामध्ये पाचशे साठ ते पाचशे ऐंशी टन ऊस काढलेला आहे. ते आता कसं शक्य झालं आणि का तर उत्पादन एवढं निघण्याचं कारण काय आहे हे त्यांच्याकडून आपण ऐकून घेऊया. नमस्कार सर, तुमचं नाव सांगा.
नमस्कार. अ, ज्योतिराम मोरे, मुक्काम पोस्ट अमरापूर, तालुका कडेगाव, जिल्हा सांगली.
अ, सर, आता जे आपण ऊस नऊ एकर लावलाय, हा नऊ एकर ऊस लावताना जेव्हा सुरुवातीला तुम्ही टार्गेट पकडलेला, ते टार्गेट एक हजार टनाचं तुम्ही टार्गेट पकडलेला, त्या हिशोबानं आत्ता तुमची वाटचाल चालू आहे.
हो, चालू आहे.
आता किती क्षेत्र तुटले सरासरी?
आत्तापर्यंत साडेपाच एकर ऊस तुटलेला आहे.
साडेपाच एकर ऊस तुटलेला आहे.
तुटलेला आहे.
आता हार्वेस्टिंग साडेपाच एकर झाले, किती ॲव्हरेज आलंय तरी? साडेपाच
साडेपाचशे टनाच्या आसपास तर झालंयच, साडेपाचशेच्या वरती थोडंसं गेलंय.
साडेपाचशे साडेपाचशे टनाच्या आसपास आतापर्यंत उत्पादन पडले.
आतापर्यंत आवरेज पडलेलं आहे.
हे साडेपाचशे टन उत्पादन पडण्यासाठी किंवा आपण शंभर टन पोचण्यासाठी याची पूर्वतयारी काय केलती का आपण जमिनीला?
जमिनीला आपण पूर्वतयारी नांगरट वगैरे मशागत करून घेऊन जून एंडला आपण लागण केली होती.
हां,
तिथून आचार्याचं पूर्ण मार्गदर्शन घेऊन आम्ही तिथून पुढं पूर्ण जशा पद्धतीनं मार्गदर्शन असेल त्या पद्धतीनं आम्ही डोसेस, फवारणी वगैरे सर्व खतांचे डोसेस करत आलो.
त्या पद्धतीनं पुढं तुम्ही डोसे, रासायनिक खताचे डोसेस, फवारणी करत आला. ते आता पूर्व लागवडीमध्ये तुम्ही जी नांगरट केला, नांगरटीवेळी जमिनीची काय तयारी केला तुम्ही? जमिनीला आपल्याला उत्पादन काढायचं आहे म्हणून ऑर्गॅनिक कार्बन वाढवण्यासाठी ज्या तयारी तुम्ही केलता, जे मगाशी आपण बोलणं चालू होतं की आपण शेणखत टाकलं, शेणखताबरोबर मळी म्हणजे कंपोस्ट घेतलं, कंपोस्ट बरोबर कोंबडीचं धूस घेतलं, ह्या प्रकारे किती प्रकारे असं किती तुम्ही एका एकराला टाकलं असेल?
कंपोस्ट एका एकरी आम्ही एक सात टेलर खत पूर्ण हे केलं, मिक्स केलेलं कंपोस्ट, शेणखत, राख आणि कोंबडी खत असं चार प्रकारचं मिक्स करून एकरी सात टेलर प्रमाणे आम्ही पूर्ण क्षेत्राला टाकलेलं आहे.
पूर्ण मिक्स केलेलं कोंबडी खत पूर्ण क्षेत्राला टाकून घेतलं. त्या अगोदर डेपो मारून घेऊन ते पूर्ण कुजवून घेतलं.
डेपो मारून ठेव कुजवून घेतलं.
ते किती दिवस अगोदर प्रोसिजर केलं?
एक दीड पावणे दोन महिने ते तसंच डेपो मारून ठेवलेला.
दोन महिने अगोदर ते प्रोसिजर केली, डेपो मारून घेऊन जेसीबीच्या साह्यानं मिक्स करून घेतला,
हा, केलेली होती. हा, मिक्स केलेलं होतं. दोन वेळा जेसीबीनं मिक्स केलेलं
मिक्स करून घेतला, मिक्स करून घेऊन तुम्ही परत ने जमिनीला टाकलं, सात टेलरच्या हिशोबाने जमिनीला टाकलं.
टाकलेलं. हा,
ते टाकल्यानंतर लागवड केली आपण.
बरं.
लागवड कितीची लागवड आहे?
ही लागवड आपली जून सरासरी बावीस जून ते तीस जून.
तीस जूनच्या आसपास लागवड आहे.
हां,
बावीस जून ते तीस जूनच्या आसपास लागवड आहे. आता सरासरी जर आपण जर बघितलं तर आपल्या पाठीमागं ऊस दिसत आहे हा लांबडा, ह्या कमीत कमी त्रेचाळीस ते पंचेचाळीस कांड्यावर ऊस आहे. त्याची जाडी अतिशय सुंदर आणि चांगल्या पद्धतीने आहे. इथपर्यंत पोहोचण्यासाठी प्रत्येक शेतकऱ्यांना वाटतं की सर मी आता तुम्हाला एक गोष्ट विचारतो, शंभर टन काढणं सोपं आहे काय अवघड आहे?
नाही तसं एक आपले
एक शेतकऱ्यांच्या दृष्टिकोनातनं सांगा, एक शेतकरी म्हणून दृष्टिकोन,
एक आपले जर स्वतःची एक चांगली कपॅसिटी, मानसिकता, तयारी आणि आपण एक ध्येय ठेवलं की बाबा हे शंभर टन आपल्याला काढायचंच आहे, तर वेळोवेळी मार्गदर्शन आणि खतांचे डोसेस, फवारणी, तणाचं नियंत्रण या सगळ्या गोष्टी व्यवस्थित जर आपण लक्ष ठेवून केल्या तर शंभर टनापर्यंत निघायला अजिबात अडचण नाही.
मानसिक तयारी पाहिजे. केल्या अजिबात अडचण नाही, पण ते सोपं आहे काय अवघड आहे ह्याच्या दोन्हीतला विषय, फक्त खर्चिक आहे.
हे सोपं आहे, सोपं आहे. असं काय लय केलं तर सोपं आहे, नाही केलं तर लयच अवघड आहे आणि खर्चिक आहे थोडंसं वेळोवेळी.
तर नाही, आताचा जो ट्रेंड चालू आहे ह्या ट्रेंडनुसार मला एक गोष्ट तुमच्याबरोबर चर्चा करायला, म्हणजे त्या चर्चेसाठी आपल्याला बराचसाच भर दिला पाहिजे. बऱ्याचशा शेतकऱ्यांचा असा प्रॉब्लेम चालू झाला आहे की मला शंभर टन कसं मिळेल आणि मी ह्या शंभर टनच्या रेसमध्ये कसं पडेल. तर हे शंभर टन काढण्यासाठी प्रत्येकजण प्रत्येकाच्या तयारीनुसार उतरायला लागले, पण प्रत्येकांना मिळत नाही. ते न मिळण्याची कारणं बी तितकी हे आहेत. त्याच्यामध्ये जमिनीची पूर्वतयारी नसते, त्याच्या जे जमिनीमध्ये जे फेरपालट असते, फेरपालटीची पिकं नसतात, ऊसावर ऊस घेतली जातात. त्याच्यानंतर जे रासायनिक खतांच्या बरोबर ऑर्गॅनिक खतांची गरज असते. धरून चला तुम्ही आता सुरुवातीला शेणखत टाकला, शेणखताबरोबर तुम्ही कोंबडी खत, जे सेंद्रिय खत बाकीचे जे तुम्ही हे टाकला, सेंद्रिय खतातलं कंपोस्ट टाकला, हे कंपोस्ट अशा प्रकारचे खतं न टाकता याच्यानंतर रासायनिक खतावर किती भर द्यायचा आणि रासायनिक खतावर खर्च करायचा आहे, ह्या पद्धतीनं शंभर टन निघत नाहीये. कारण सुरुवातीला जी मेहनत केलेली असते त्या जमिनीच्या तयारीवर, त्याच्यावर ऊसाचं उत्पन्न आपलं ठरलेलं असते. आणि आत्ता जे आपल्याला उत्पन्न दिसायला लागलंय हे तुमची मेहनत आहे. जे तणांचं नियंत्रण आहे, वेळेवर पाणी देणं. आता पाणी जे तुम्ही पाजताय ते नदीचं पाणी आणि प्लस विहिरीचं पाणी, ह्या दोन्ही पद्धतीचं पाणी पाजताय.
बरोबर आहे.
बरं, विहिरीचं पाणी तुम्ही पाजला असता तर आता शंभर टनापर्यंत पोचला असता का?
नाही,
नदीचं बी पाणी पाजताय सर. नदीचं पाणी तुम्ही किती लांबनं आणलाय?
नदीचं पाणी आपल्याला दोन योजना आहेत, ताकारी एक आहे, टेंभू आहे. ताकारीचं पाणी आपलं दहा ते बारा हजार फूट अंतर आहे आणि
शेतकऱ्यांनी नोंद करा, तुम्ही शेतकरी बंधूंनो, शंभर टन काढण्यासाठी तुम्ही तुमच्या हाय त्या यंत्रणेत तुम्ही निघतं का विचारताय, पण यांनी जे यंत्रणा केल्या त्याची बी तुम्ही नोंद घेणं महत्वाचं आहे. आज मोरे साहेबांनी उत्पादन वाढवायचं आणि उत्पादन काढण्यासाठी जे पाईपलाईन आहे ती साडे साडे दहा हजार फूट लांबनं नदीचं पाईपलाईन आणलेलं आहे आणि त्या पाईपलाईनावर आत्ता ऊसाला रेग्युलर ठिबक असतं.
साडे दहा हजार फूट.
म्हणजे जमिनीचा पीएच वाढू नये, पाण्यामुळं ऊसाला उत्पादन वाढण्यासाठी जो प्रॉब्लेम होतो ते चांगलं पाणी आणि योग्य पाणी, नदीचंच पाणी मिळावं ह्यासाठी यांनी एवढा मोठा खर्च करून त्याला चांगलं पाणी देण्याचा प्रयत्न केला. साडे दहा हजार फुटावरनं पाईपलाईन आणलेले आहे. तर ते साडे दहा हजार फुटाची एक पाईपलाईन आणि दुसरी कुठली
दुसरी एक चार हजार फूट त्याला ताकर योजनेची पाईपलाईन आहे आपली.
ताकारी योजनेची एक चार हजार फूटची पाईपलाईन आहे. तर अशा पद्धतीनं दरवर्षी मोरे साहेब दरवर्षी पाच सहा एकरामध्ये शंभर टन आरामशीर सहाशे सा साडेसहाशे टनापर्यंत पोहोचतात. ह्या वर्षी क्षेत्र मोठं होतं, नऊ एकर क्षेत्र हजार टनाच्या टार्गेटच्या हिशोबानं त्यांनी गणित गाठलं आणि त्या गणिताला त्यांनी पोचायला लागलेत. आत्ता साडेपाच एकर ऊस तुटलाय. साडेपाच एकरामध्ये साडेपाचशे ते पाचशे साठच्या आसपास ऊस तुटलेला आहे. तर ह्या हिशोबानं यांचं जे पूर्वनियोजन जे आहे ते पूर्वनियोजन कसं असावं आणि कशा पद्धतीनं असावं हे मोरे साहेबांच्याकडनं शिकावं. आणि शिकण्यासाठी बऱ्याचशाच गोष्टी प्रत्येक शेतकऱ्यांच्याकडं असतं. ते प्रत्येक शेतकरी आपल्या अनुभवातला नवीन नवीन जे प्रयोग असतात ते प्रयोग त्यांच्या कलेत घुसलेला असतो आणि त्या कलेनुसार त्यांनी शेती करत असतात. त्याला फक्त एक मार्गदर्शनाची एक जोड मिळाली तर ऑटोमॅटिकली शेतकरी मोरं जातात आणि त्यांना एक चांगल्या पद्धतीनं उत्पादनापर्यंत पोहोचू शकतात. तर मोरे साहेबांच्या सारखं जर तुम्हासनी शंभर टनाची उत्पादनापर्यंत पोहोचायचं असेल आणि त्या पद्धतीनं आपल्याला पुढे वाटचाल करायची असली तर आपली जमिनीचे पूर्व नियोजन असलं पाहिजे. जमिनीबरोबर आपण नांगरट कशी करतो, फेरपालट कशी करतो आणि त्याच्यामुळं मातीचे आपण मातीमध्ये काय डेव्हलपमेंट करतो आणि मातीचा किती कार्बन वाचवतो या सगळ्या गोष्टीवर सगळं अवलंबून असतं. आज मोरे साहेबांचा एक ऊस कमीत कमी दोन ते अडीच किलोच्या घरात भरतो म्हणून उत्पादन पडतं. तुम्ही बघू शकता ऊसाची जाडी, ऊसाची जाडी दाखवा कैलास सर. हे ऊसाची जाडी आहे. ऊस आत्ता पडलेला नाही म्हटला तर सरासरी ऊस पडलेला तुम्हाला व्हिडिओमध्ये दाखवू शकतोय. व्हिड तर पडलेला जो ऊस आहे मोरे साहेब, हा ऊस हा सरासरी पडलेला ऊस पंचेचाळीस कांड्याच्या आसपास ऊस आहे. ह्या पद्धतीनं ऊसाची डेव्हलपमेंट केलेली आहे आणि आत्ता हा तीन ठिकाणी बेंड झालेला ऊस आहे. बरोबर आज एकशे दोन ते एकशे चार टनापर्यंत हा प्लॉट पडत आहे आणि त्या हिशोबाने याचे डेव्हलपमेंट आहे. नमस्कार मोरे साहेब.
नमस्कार.